खेडमधील पुराचं पाणी आता हळूहळू ओसरतंय. चार ते पाच फूट पुराचं पाणी ओसरलेलं आहे. मात्र नदीकाठच्या आणि सखल भागामध्ये अजूनही पाणी जसा जसाच्या तसं आहे. अजूनही जगबुडी नदी हे धोक्याच्या पातळीवरूनच वाहतीये. रात्रीपासून पावसानं जरी विश्रांती घेतलेली असली तरी ओसरलेल्या पाणी ओसरलेल्या भागामध्ये सगळीकडे चिखल आणि दलदल अशीच सगळी परिस्थिती आहे. कारण जो काही गाळ या पुराच्या पाण्यासोबत आलेला आहे मातीचा, तो मात्र तिथेच राहिलाय आणि पुराचं पाणी ओसरलेलं आहे अशी परिस्थिती. रस्त्यावरून चालणं सुद्धा कठीण झालंय, कारण जिकडे तिकडे चिखल आणि माती सगळं पसरलेलं आहे. अर्थात चार ते पाच फुटांनी पाण्याची पातळी जरी कमी झालेली असली तरी पूर्णपणे पूर ओसरला असं म्हणता येत नाहीये. खेड रत्नागिरीतली ही दृश्य आहेत, तिथे यंत्रणा सज्ज आहेच, एकमेकांना स्थानिकांच्या मदतीने सुद्धा मदत केली जाते. मात्र पाणी जसं ओसरतंय तसा चिखल आणि गाळ हा सोडून पाणी कमी होतंय आणि त्यामुळे पाऊस जरी कमी झालेला असला तरी पूर्णपणे पूर ओसरला असं म्हणता येणार नाही. आणखी जर धरणा धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलाच तर मात्र पुन्हा एकदा ही पुराच्या पाण्याची पातळी वाढू शकते, नद्यांची पातळी सुद्धा वाढू शकते. त्यामुळे नागरिकांनी आणखी सतर्क राहण्याची गरज आहे. आणखी तिथे पाऊस थांबलेला असला तरी वीज पुरवठा पूर्णपणे खंडित आहे, मोबाईलला नेटवर्क नाही अशी परिस्थिती. आमचे प्रतिनिधी आमचे प्रतिनिधी चंद्रकांत बनकर आपल्यासोबत सध्या आहेत. चंद्रकांत, खेडमध्ये जरी पुराचं पाणी हळूहळू ओसरत असलं तरी सुद्धा परिस्थिती काय आहे? पूर्णपणे पूर ओसरला असं म्हणू शकत नाही.
नक्कीच, कारण गेल्या चोवीस तास हे संपूर्ण खेड शहर आहे हे जगबुडी नदीच्या आणि नारंगी नदीच्या पुराच्या पाण्याखाली होतं. आता माझ्या पाठीमागे जर आपण बघितलं तर चार ते पाच फूट ही पाण्याची पातळी जी आहे ही आता कमी झालेली आहे. हाच परिसर जो काल होता त्या परिसर पूर्णपणे पाण्याखाली होता. आता जगबुडी नदीची धोक्याची पातळी मात्र अजून कायम आहे. पूर्णपणे खेड शहरामधला जो पूर आहे तो ओसरलेला नाही, कारण नदीकाठचे जे भाग आहेत, सफा मशीद चौक असेल किंवा पोत्रिक मोहल्ला असेल, नदीकाठचा जो गुजराळीचा काही भाग असेल, ह्या सर्व भागामध्ये अजूनही पाणी आहे. थोड्या प्रमाणात पाणी कमी झाले, कारण काल रात्रीपासून पावसाने थोडी विश्रांती घेतलेली आहे, त्याच्यामुळे नदीचं पाणी कमी झालेलं आहे. त्याचबरोबर काल मध्यरात्री खोपी पिंपळवाडी धरण जे आहे या धरणाचं जे अतिविसर्ग जो आहे त्या धरणाला धोका कुठेतरी निर्माण होईल अशी शक्यता प्रशासनाने व्यक्त केली होती. मात्र रात्रीपासून पावसाने थोडी विश्रांती घेतल्यामुळे थोडासा दिलासादायक बातमी या ठिकाणी आहे. मात्र तरी सुद्धा प्रशासनाने अलर्ट केलेला आहे की नदी किनारी जाऊ नका, कारण ज्या भागामध्ये पूर पूर्णपणे होता त्या भागामध्ये आता पूर्णपणे चिखल आणि दलदल या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं अनेक सकल भागामध्ये देखील चिखल पूर्णपणे पसरलेला आहे. नद्यांची पातळी कमी झाली आहे, मात्र धोक्याची पातळी कायम आहे. नारंगी नदीची ती पण परिस्थिती तीच आहे, कारण अजूनही अनेक अंतर्गत मार्ग जे आहेत ते बंद आहेत. थोडासा पूर ओसरल्यामुळे खेड शहरामध्ये जो अतिरिक्त भागामध्ये आलेला पूर आहे तो मात्र थोडासा ओसरलेला आहे. पावसाचा जोर जर अजून वाढला तर एका बाजूला पावसाचा जोर वाढला आणि तर दुसऱ्या बाजूला धरणातून पाण्याचा जो होणारा विसर्ग आहे त्यामुळे पुन्हा कधीही पुराचं पाणी आहे हे पुन्हा या पातळीवरती येऊ शकतं, पुन्हा एकदा खेड शहरात पूर भरू शकतो असं आवाहन केलेलं आहे. खोपी पिंपळवाडी धरणाच्या परिसरामध्ये पावसाने थोडी विश्रांती घेतल्यामुळं मध्यरात्री जो धोका निर्माण झाला होता धरणाला, कारण अति प्रमाणामध्ये या ठिकाणी विसर्ग होता आणि ते धरण गेले कित्येक दिवसापासून नादुरुस्त आहे. त्या धरणाच्या सांडव्याचा जी भिंत आहे ती देखील काही वर्षापासून तुटलेली आहे, त्यामुळे त्या धरणाला एक प्रकारचा धोका होता आणि शासनाने मध्यरात्री अलर्ट जारी केला होता. मात्र पावसाने विश्रांती घेतल्यामुळे त्या धरणात येणाऱ्या पाण्याची आवक कमी झालेली आहे, त्याच्यामुळे त्या धरणाचा धोका तुर्तास टळलेला आहे. मात्र तरी सुद्धा या ठिकाणी पूर ओसरला असला तरी धोका मात्र कायम आहे. नागरिकांनी बेफिकीर राहू नका, नदी किनारी जाऊ नका आणि ज्या ठिकाणी पूर काल पूर परिस्थिती होती, जिथे पाणी भरलं होतं त्या ठिकाणी पूर ओसरला असला तरी सकल भागामध्ये मात्र अजूनही गुडघाभर काही ठिकाणी कमरे इतकं पाणी आहे, त्याच्यामुळे तिथे जाऊ नका. अनेक सकल भागात चिखल आणि दलदल आहे, त्याच्यामुळे तिथे न जाण्याचं आवाहन प्रशासनाने यावेळेला केलेलं आहे.
बिलकुल चंद्रकांत, आणि ही सगळी खेडमधली परिस्थिती, कारण आपण काल ज्या वेळेला ही दृश्य पाहिली होती त्यावेळी बाजारपेठ असू नये तर कुठलाही रहिवाशी भाग तिथे अगदी गुडघापर्यंत किंवा गुडघाभर किंवा अगदी छातीपर्यंत इतकं पाणी म्हणजे आठ ते दहा फूट इतकं सुद्धा पाणी होतं.
श्वेता.
आता आपण चिपळूण आणि इतर भागातली सुद्धा परिस्थिती जाणून घेऊया. तिथे शिवाजी गोरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. शिवाजी, आता तुम्ही कुठे आहात आणि खेड आणि चिपळूण व्यतिरिक्त जर विचार केला तर तिकडे काय परिस्थिती आणि चिपळूण संदर्भात सुद्धा?
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी पावसाचा मोठा तडाखा बसलेला आहे. धुवाधार पाऊस सुरू आहे. ढगफुटी झालेली आहे या जिल्ह्यामध्ये.
जी शिवाजी यांचा संपर्क नीट होत नाहीये, कारण तिथे या सगळ्या भागामध्ये नेटवर्क नाही, मोबाईलला रेंज नाही अशी परिस्थिती आहे. आम्हाला देखील आमच्या प्रतिनिधींशी संपर्क साधण्यामध्ये अनंत अडचणी येत आहेत, मात्र त्यातूनही आम्ही संपर्क साधून त्या त्या ठिकाणचा आढावा घेण्याचा प्रयत्न करतोय. खेड असेल किंवा चिपळूण असेल, परिस्थिती तीच आहे. पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे यांच्याकडे. शिवाजी बोला. संपर्क होत नाहीये, मात्र आपण हा सगळा आढावा घेत राहूच, कारण जसा पूर ओसरतोय मात्र त्याचा वेग फारच कमी आहे. पुराचं पाणी ओसरण्याची गती फार कमी आहे, त्यामुळे जो काही आता चार ते पाच पाच फूट पाणी कमी झालेलं आहे, त्यानंतर जिकडे तिकडे चिखल आणि गाळ अशी परिस्थिती आहे. एकूणच रत्नागिरी जिल्ह्यातल्या ज्या ज्या ठिकाणी पूर आलेला होता, शिवाजी आता काय परिस्थिती?
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण आणि खेड या दोन शहरामध्ये पुराचं पाणी शिरलं होतं, परंतु खेड शहरामधला पुराचा जो धोका आहे तो आता कुठेतरी कमी झालेला आहे. इथला पूर ओसरलेला आहे, परंतु चिपळूण शहरामधली परिस्थिती अजूनही जैसे ते आहे. सुमारे चोवीस तासापासून या ठिकाणची परिस्थिती अजूनही गंभीर आहे. या ठिकाणचा पूर ओसरलेला नाही. हजारो नागरिक अजूनही पुराच्या पाण्यामध्ये ठिकठिकाणी अडकून पडले आहेत. रात्री मदत कार्य थोड्याफार प्रमाणामध्ये थांबवण्यात आलं होतं, परंतु पुन्हा सकाळी एकदा या मदत कार्याला सुरुवात झालेली आहे. काही मच्छीमारांच्या बोटी त्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि मच्छीमार बोटीच्या मदतीने लोकांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. एनडीआरएफ किंवा जी प्रशासकीय यंत्रणा आहे ती आपत्कालीन यंत्रणा संपूर्णपणे आता कामाला लागलेली आहे. या ठिकाणी मदत कार्य आता मदत कार्याला वेग आलेला आहे, परंतु या शहरातलं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. या ठिकाणी कुठेही जीवित हानीसारखी परिस्थिती झाल्याचं आपण आपल्याला दिसून येत नाही, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पुराचा विळखा कायम असल्यामुळे या ठिकाणचं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मदत कार्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण झालेल्या आहेत.
हम्म
त्यामुळे आज पूर्ण दिवस या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन असणार आहे. मदत कार्यासाठी बाहेरून येणारी जी कुमक होती ती मागवण्यात आली होती, परंतु सर्वच मार्ग बंद असल्यामुळे कोल्हापूरवरून मदत मिळू शकली नाही किंवा रायगडकडून सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरून खेड किंवा चिपळूणसाठी मदत सुद्धा पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे पूर्ण या तिन्ही शहराचा जे धोका आहे तो कायम आहे. महाडला तर पुराचा विळखा आपण पाहिलेला आहे, जाधवने आपल्याला सांगितलेलं आहे, परंतु अशा प्रकारचीच परिस्थिती चिपळूण शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्भवलेली आहे. चिपळूण शहरातला अजूनही धोका कायम आहे. हजारो नागरिक अजूनही ठाव पडतायत. त्या त्या ठिकाणापर्यंत प्रशासकीय यंत्रणा पोहोचलेली नाही.
हम्म बरं शिवाजी, महाडमध्ये एनडीआरएफ ची पथकं आता जाऊन पोहोचलेली आहेत.
नागरिकापर्यंत पोहोचणं
चिपळूणमध्ये अशा काही बचाव पथकं पोहोचली आहेत का की जेणेकरून जे जे कोणी अडकले असतील, गेल्या आता पंचवीस ते तीस तास उलटून गेलेत, ही पूर परिस्थिती आहे, कोणी आपल्या घराच्या वरच्या मजल्यावरती जाऊन बसले, मात्र तिथे आता त्यांना खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आता इतके तास उलटून गेल्यानंतर त्यांना खरी मदतीची गरज आहे अतिशय तातडीनं, त्यामुळे त्यासाठी काय करते प्रशासन?
प्रशासन स्थानिक प्रशासनाकडून अन्न पाण्याची व्यवस्था केली जाते, परंतु अनेक लोकांपर्यंत प्रशासकीय मदत आहे ती पोहोचू शकलेली नाही. त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आपण आज सकाळी काही सामाजिक संस्थेने अन्नधान्य आणि पाण्याची जी व्यवस्था आहे ती केलेली आहे, ते घेऊन निघालेले आहेत. खेड शहरामध्ये ते आधी जातील, त्यानंतर चिपळूणला रवाना होतील. अशा प्रकारची मदत अन्य तालुक्यामधून आता सुरू झालेली आहे. आज जर का पुराचा थोडाफार प्रमाण जर कमी झालं, पाऊस रात्री कमी झाला होता, परंतु पुन्हा एकदा सकाळी पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या मदत कार्यामध्ये अडथळे निर्माण होतील. त्यांच्यापर्यंत जी मदत पोहोचायला पाहिजे ती पोहोचण्यासाठी खूप कालावधी लागणार आहे. आज जर का दिवसभर अशा प्रकारची परिस्थिती जर का निर्माण राहिली तर या जिल्ह्यातलं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत होऊ शकतं.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वच तालुक्यामध्ये आता पावसाला सुरुवात झालेली आहे. काही भागामध्ये पावसाने उसंत घेतली होती, परंतु जिल्ह्यातल्या लांजा, राजापूर, संगमेश्वर, दापोली, खेड, मंडणगड या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाचा जोर पुन्हा सकाळी
जी
वाढलेला आहे. आणि अशा प्रकारची जर का परिस्थिती राहिली तर जिल्हा प्रशासनाला मदत करायला अनेक अडथळे येतील. अन्य तालुक्यामधून चिपळूणसाठी मदतीचा ओघ सुरू झालेला आहे. सकाळपासूनच अनेक लोक मदतीसाठी बाहेर पडलेले आहेत. अनेक लोक मदत कार्यासाठी चिपळूण शहराकडे रवाना झालेले आहेत, परंतु त्यांना चिपळूण शहरामध्ये घुसणं फार कठीण झालेलं आहे, कारण खेरडीमध्ये पाणी भरलेलं आहे.
हम्म
इकडून बहादूर शेख नाक्यामध्ये पूर्णपणे पाण्याचा विळखा आहे, त्यामुळे बहादूर शेख कडून सुद्धा आपल्याला जाता येणार नाही किंवा खेरडीकडून जी मदत आहे कोल्हापूर मार्गे, कोल्हापूर मार्ग सुद्धा बंद आहे, मुंबई गोवा महामार्ग सुद्धा बंद आहे, त्यामुळे सगळ्याच बाजूनी कोंडी झालेली आहे.
जी
खेड असेल किंवा महाड असेल किंवा चिपळूण असेल, या तीनही शहरामधली जी मदत कार्य आहे त्या मदत कार्यामध्ये अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. अशा प्रकारची जी परिस्थिती आहे ही खरोखर खूप गंभीर परिस्थिती आहे.
जी
महापुराचा सामना करण्यासाठी नागरिक इथले सज्ज झालेले आहेत. सर्वांचा जीव धोक्यात पडलेला आहे. हजारो नागरिक अजूनही अडकलेले आहेत. रात्रीच काही लोकांनी आम्हाला वाचवा अशा प्रकारचे कॉल केले होते, मेसेज टाकले होते, परंतु त्या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणा रात्री पोहोचू शकली नाही.
जी जी प्रॉब्लेम हाच आहे शिवाजी सध्या की त्या लोकांपर्यंत पोहोचणंच कठीण झालेलं आहे.
आता मात्र.